मुंजवाड शिवारात बिबट्याला विहिरीतून सुखरूप बाहेर काढले. बागलाण तालुक्यातील मुंजवाड शिवारात शुक्रवारी पहाटेची घटना. सतीश शिंदे यांच्या शेतात बिबट्या बकरीची शिकार करण्यासाठी आला होता. मात्र शिंदे कुटुंब जागे झाल्याने त्यांनी आरडाओरड केल्याने बिबट्याने तेथून पळ काढण्याचा प्रयत्न केला. धूम ठोकताना तो थेट शिंदे यांच्या शेतातील विहिरीत पडला. याची माहिती घरातील सदस्यांनी पोलीस पाटील दीपक सूर्यवंशी यांना दिली. त्यांनी तातडीने वन विभागाशी संपर्क साधून घटनेची माहिती दिली. घटनेची माहिती मिळताच वन विभागाचे अधिकारी व कर्मचारी घटनास्थळी दाखल झाले. स्थानिक नागरिकांच्या मदतीने अथक प्रयत्न करून बिबट्याला विहिरीतून सुखरूप बाहेर काढण्यात यश आले. सदर बिबट्याला जेरबंद केल्यानंतर सुरक्षितरित्या त्याला नैसर्गिक अधिवासात सोडण्यात येणार असल्याचे वनविभागाने सांगितले. या संपूर्ण घटनेमुळे परिसरात मोठी खळबळ उडाली आहे. S9 news वृत्त संकलन विभाग, मालेगाव.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.